अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषद संलग्न चंदगड तालुका पत्रकार संघाचे DBC live न्यूजमध्ये मी शुभांगी पाटील आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदच्या डिजिटल मीडिया परिषदसाठी सभासद नोंदणी कार्यक्रम सुरू. मराठी पत्रकार परिषदेच्या डिजिटल मीडिया परिषदेचे सदस्य नोंदणी अभियान राज्यभरात राबवलं जात आहे. आपल्या जिल्ह्यात या सदस्य नोंदणी अभियानास प्रारंभ केला जात असून जिल्ह्यातील सर्व यूट्यूब चॅनलचे व पोर्टलचे संपादक, पत्रकार यांनी यात सहभाग घेऊन आपली सदस्य नोंदणी करावी, असं आवाहन डिजिटल मीडिया परिषदेचे जिल्हाध्यक्ष यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे केलं आहे. याबाबत अधिक वृत्त असे की, महाराष्ट्र राज्यातील बीड, सांगली, सातारा, सोलापूर, कोल्हापूर, परभणी, बुलढाणा, रत्नागिरी, पुणे, सिंधुदुर्ग, गडचिरोली, लातूर, नांदेड, रायगड, अहिल्यानगर, संभाजीनगरसह इतर जिल्ह्यात मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांच्या आदेशानुसार तसेच विश्वस्त किरण नाईक, विश्वस्त शरद पाबळे, राज्य अध्यक्ष मिलिंद अष्टीवरकर यांच्या मार्गदर्शनाखाली व डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांच्या सूचनेनुसार, याचबरोबर राज्य कार्याध्यक्ष संतोष शिंदे, राज्य उपाध्यक्ष अनिल उंबरकर, प्रदेश सदस्य अनिल धुपदाळे, तानाजी जाधव, जितेंद्र शिरसाट, अफ्ताब शेख यांच्या सहकार्याने हे सदस्य नोंदणी अभियान युद्धपातळीवर राबवलं जात आहे. आपल्या जिल्ह्यातील सदस्य नोंदणी अभियानाला सुरुवात केली जाणार आहे. आपल्या जिल्ह्यातील सर्व यूट्यूब चॅनेलचे तसेच पोर्टलचे संपादक, उपसंपादक, पत्रकार यांनी या सदस्य नोंदणी अभियानात सहभाग होऊन आपली नोंदणी करावी. भविष्यात मराठी पत्रकार परिषदेचे मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांच्या नेतृत्वाखाली व डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली यूट्यूब चॅनेलचे सर्व पोर्टलच्या विविध प्रश्नांसाठी लढा उभारण्यावर भर दिला जाणार आहे. त्यामुळे आपल्याला सर्व सदस्य नोंदणी फॉर्म भरणे आवश्यक आहे. या सदस्य नोंदणी अभियानात आपण सर्वांनी सहभागी व्हावं, असं आवाहन डिजिटल मीडिया राज्य कार्यकारिणी सदस्य अनिल धुपदाळे यांनीच तसेच कोल्हापूर जिल्हा अध्यक्ष.
धन्यवाद. मी शुभांगी पाटील, DBC live न्यूजकरिता. पाहत रहा DBC live news.